वृक्षारोपणाचे अनेक कार्यक्रम होतात, मात्र त्या लावलेल्या झाडांची काळजी घेताना कोणीही दिसत नाही. यावर उत्तर म्हणजे इंदापूरमधले मुकुंद शहा यांची रोपवाटिका. इथे केवळ रोपं दिली जात नाहीत तर त्याच्या देखभालीचा पाठपुरावा देखील घेतला जातो. कसा? बघूया.
हे आहेत इंदापूरमधले मुकुंद शहा. यांनी शहरात एक एकरावर प्लांट नर्सरी म्हणजेच रोपवाटिका तयार केली आहे. या रोपवाटिकेतील रोपं नागरिकांना मोफत दिली जातात. श्री नारायणदास रामदास ट्रस्टद्वारे ही रोपवाटिका स्थापन करण्यात आली आहे. भारतीय प्रजातींची आणि औषधी गुणधर्म असलेली एक लाखांहून अधिक रोपं इथं येतात.
नारायणदास रामदास ट्रस्टच्या माध्यमातून इंदापूर शहरामध्ये ही शहा नर्सरी आपण उभं केलेली आहे. आत्ता या ठिकाणी जवळजवळ एक लाख रोपं तयार आहेत आणि काही बिया आपण आता लावायचं काम चालू आहे. नर्सरीतून आपण जी फु फ्रीमध्ये फुकट झाडं लावायला देतो तर त्या झाडांचं आपण एक हमीपत्र या ठिकाणी प्रत्येक नागरिकांकडून घेतो. द पाच सहा महिन्यानंतर आपण त्या माणसाला फोन करून मोबाईलवरती विचारतो, बाबा तुझ्या झाडाची काय पोझिशन आहे, झाड वाढले का? अशा प्रकारचं पर्यावरण राखण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतो आहोत.
कैलासपत्ती, भेंडी, बाळहिरडा, पांगारा, पळस, करंज, तुळस अशा एक लाखांहून अधिक जाती इथे बघायला मिळतात. या रोपवाटिकेतून दिलेल्या रोपांच्या देखभालीसाठी नागरिकांकडून हमीपत्रकही भरून घेतलं जातं. ही रोपवाटिका उभारण्यामागे पाणी फाउंडेशनचे डॉक्टर अविनाश पोळ यांची मदत झाल्याचं शहा सांगतात.
ही नर्सरी करण्यासाठी डॉक्टर अविनाश पोळ जे पाणी फाउंडेशनमध्ये काम करतात त्यांचं आणि ढोले सर आहेत पुण्यामध्ये, त्यांची पण खूप मोठी नर्सरी आहे अशा झाडांची, त्यांची खूप मदत या ठिकाणी मला झाली. शहरामध्ये आपण आत्तापर्यंत जवळजवळ तीस ते पस्तीस हजार झाडं शहराच्या जवळपासच्या सगळ्या एरियामध्ये या नर्सरीतून फुकट आपण दिलेली आहेत.
आत्तापर्यंत या रोपवाटिकेतून पस्तीस हजारांहून अधिक रोपांचं वाटप करण्यात आलं आहे. या रोपांची नीट देखभाल होते की नाही हे पाहण्यासाठी रोपं घेऊन जाणाऱ्यांची संपूर्ण माहिती इथं घेतली जाते आणि त्यानुसार वेळोवेळी त्याचा पाठपुरावा देखील केला जातो.
नारायणदास रामदास शहा नर्सरीमधून मी ह्या हे झाड मोफत आणलेलं आहे आणि हे झाड त्यांनी माझ्याकडून हमीपत्र देऊन मोफत दिलेलं आहे आणि वाढवण्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली होती आणि मी अशा पद्धतीने वाढवलेलं आहे. ते आता तुमच्या समोर दिसतंयच.
किती महिन्यापूर्वी?
आणि त्यांना मी आणल्यानंतर त्यांचे बरेच वेळा फोन आले होते की बाबा झाड कसं आहे काय आहे, त्या त्या पद्धतीने मी त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि आता हे तुमच्या समोरच आहे हे झाड वाढलेलं.
झाडं लावा झाडं जगवा असं म्हणताना झाडं फक्त लावली जातात, त्यांना जगवण्यामागे कोणीही लक्ष देत नाही. मुकुंद शहा यांच्या रोपवाटिकेचं उदाहरण या बाबतीत वाखणण्यासारखं आहे. अशी रोपवाटिका प्रत्येक शहरात झाली तर राज्य हिरवगार होण्याचं स्वप्न लवकरच पूर्ण होईल. राहुल ढवळेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Indapur.